ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. श्वेता, सगळीकडे आता सध्या लग्नाची चर्चा पाहायला मिळते आणि महाराष्ट्रात सुद्धा एका शाही विवाह सोहळ्याची फारच चर्चा होतीये.
हो हो, आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचा मुलगा अमित ठाकरे आणि मिताली बोरुडे यांचा हा विवाह सोहळा आज दुपारी 12:51 ते विवाहबद्ध होत आहेत.
अगदी ही तीन दृश्य आपण पाहतोय या क्षणी. कृष्णकुंजवर कशी लगीनघाई सुरू आहे. अमित यांची गाडी सजवण्यात आलेली आहे, फुलांनी ही गाडी सजवण्यात आली आहे, तर मितालीच्या घरी सुद्धा लगबग आहे.
हो, आणि तिसरी दृश्य आहे ती म्हणजे ज्या ठिकाणी हा विवाह सोहळा रंगणार आहे ते लोअर परेल मधलं सेंट रेजिस हॉटेल.
निश्चित या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे. कशी लग्नाची लगबग सुरू आहे या सगळ्या विषयी जाणून घेतले आमचे प्रतिनिधी सुमित सावंत यांनी.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे चिरंजीव अमित ठाकरे हे आज विवाहबंधनात अडकणार आहेत आणि त्यामुळे सध्या आपण कृष्णकुंजवर आहोत आणि इथे तुम्ही पाहू शकता खरं तर संपूर्ण इमारत ही फुलांची आरास करून सजवण्यात आलेली आहे. विद्युत रोषणाई देखील करण्यात आलेली आहे. लोअर परळ इथल्या एका सेंट रेजिस हॉटेलमध्ये ते 12:51 विवाहबंधनात अडकणार आहेत. सगळी तयारी जय्यत केलेली पाहायला मिळते. पाहुण्यांची रेलचेल देखील सुरू झालेली आहे आणि एक आपण पाहतोय ही गाडी देखील आहे अमित ठाकरेंची, ती देखील सजवण्यात आलेली आहे. थोड्याच वेळात इथून स्वतः अमित ठाकरे, राज ठाकरे हे आपल्या सहकुटुंबासमवेत आता विवाहस्थळी पोहोचणार आहेत. एकूण सगळीच तयारी या ठिकाणी झालेली पाहायला मिळते. 12:51 विवाह सोहळ्याचा वेळ आहे आणि आता थोड्याच वेळात सहकुटुंब राज ठाकरे आणि अमित ठाकरे हे लोअर परळ इथल्या सेंट रेजिस हॉटेलला जायला निघणार आहेत. कॅमेरा पर्सन खडक सिंगसह सुमित सावंत, tv9 Marathi, Mumbai.